मॉर्निंग, शुभ सकाळ. ज्ञानेश्वरी काय करते बाळा? आता ग बाया, आता र आता कमालच झाली ग.
काय झालं?
काय बोला नाही, काय हाय नाही. गुड मॉर्निंग म्हणलं, काय म्हणे नाही, काय हाय नाही. तो
अहो, डोळ्यात काहीतरी गेले.
काय गेलं मग डोळ्यात जायचं अन, बोलायचा काय संबंध आहे ज्ञानेश्वरी?
गुड मॉर्निंग सगळ्यांना.
गुड मॉर्निंग का? बरं, गुड मॉर्निंग. बघा झाडून काढते का बाळा? औ बरं का ज्ञानेश्वरी झाडून काढते. बरं का कर बबडे. गार्डनचा नजारा एकदा बघूनच घ्या. सकाळ सकाळ तुम्हाला बी फ्रेश वाटतंय का नाही वाटत काय माहिती बाबा. थांबा, रेशमाचं तर काहीतरी चाललंय. रेशमा लय तावली आहे लय. आता काय सांगायचं तुम्हाला, सकाळ धरणं अशी वैतागली की लय वैतागली आता. काय डॉन सूर्या डॉन,
काय नाही.
मग आज जायचंय ना तालमीत? हा कुठं चाललाय?
हा हो, दूध घालायला.
दूध घालाय चाललं. सूर्या डॉन, डॉनचा नाद नाही करायचा. हा गाडी चालवतोय सूर्या डॉन. किती दूध?
काय माहिती, चार पाच लिटर असेल.
हा पाच लिटर असेल. बर, छोटीशी किटली घेऊन निघालाय गडी, आंघोळ कराय निघालाय. नीट जा. रेशमा काय करते धावतो तुम्हाला, थांबा. अरे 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 अरे, क्या हुआ तेरा वादा, ला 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 ला. रेशमा मेरी जान है और उसके लिए मैं कुछ भी कर सकता हूँ. होय रेशमा,
बोला की.
काय करते?
चाललाय स्वयंपाक, काय करू?
स्वयंपाक चाललाय. बर, रेशमाचा चाललाय स्वयंपाक. टान टडान टंग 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 कडंग. टन टडंग का मतलब जानते हैं क्या तुम?
हम्म.
आ नहीं, टन टडंग मतलब मज्जा मज्जा. टन टडंग टंग टंग टंग. कसलं टेन्शन आले होय ग?
कसलं यायचंय?
हा, असे तू गोदरेशन मध्ये टेन्शन मध्ये होय.
हो ना.
असे चेहऱ्यावर हसून आहे. तिचा एक कॉमेडी व्हिडिओ बनवतोय मी आता.
हो का?
मी अजून पारुसा आहे. मग पारुसा असल्यानंतर रेशमाचं रिॲक्शन कसं असतं?
रेशमाची भाषा कशी असते टेन्शनमध्ये असल्यानंतर. रील बनवतो एक छोटीशी रील. हा होय,
अहो, तुम्हाला उद्याच तेवढा आहे.
हा बिनकामाचा नवरा. होय, बिनकामाचा नवरा.
हो, तसं म्हणलं तरी चालेल, काहीच अडचण नाही.
पण त्याच्या व्यतिरिक्त बी बरंच काय काय आहे रेशमाला का.
वायता उघड हाय की, सगळं दाखवत जा तुमचं.
तसं नाही मग पटल सगळ्याला.
हो, म्हणजे माणसात
हे झालं तुझं सगळं तुझं काम दिसत.
विश्वास बसल माणसाला.
तसं नाही माझं काम म्हणल्यावर
दाखवत जा ना, मी काय तुम्हाला अडवलंय का? सगळं दाखवत जा उठल्यापासून.
कामाचा विषय आता तुला आता कसं सांगू मी,
तुम्ही नाही सांगितलं तरी चालेल मला, मला माहिती आहे, काय अडचण नाही, तुम्ही सांगा म्हणूनच.
काय नखर करते बायको, कमालच झाली. काय तुम्हाला सांगायचंय,
कशाला सांगताय त्यांना, ते मोकळीत वय ऐकत बसायला, त्यांची त्यांना का माहिती की सगळे बिजी असते ते.
सगळी बिजी असत्यात ग, विषय तो नाही.
तुमचं ऐकत बसायला त्यांना टायमिंग आहे का?
विषय खूप ग विषय खूप गंभीर आहे.
हो ना, आता काय सांगून उपयोग आहे, लय गंभीर आहे.
आईन बापू कुठे गेलेत?
रानात आता कोथमीर काढा येईन,
किती दिवस जायची अजून? होय का?
आता काय गहू काढा येईन, आता हरभरा काढाय आलाय, कोथमीर काढा येईन आणि आठ दिवसांनी.
बर बर,
रोजच काढावं लागून कोथमीर लय.
असं होय.
हम्म,
बर,
हाय दोन चार दिवस आहे टायमिंग तवर.
असं आहे काय?
हम्म,
मग गॅसवरच करायच्या चपात्या आहे नाही तवर.
हो की.
हा
का
काय अडचण आहे तुला?
मला नाही काय अडचण,
आणि मग कशाला चूल पेटवत असते?
पण मला ला आवडते चुली करायला, काय तुम्हाला अडचण आहे का?
अगं आवडायचा विषय नाही का तसा रेशमा, पण कशाला जीवाला त्रास करून घेती?
हा मग मी म्हणलंय का मला त्रास होतोय म्हणून? का तुम्हाला सांगायला ते मी
त्रासाचा विषय नाही, त्रासच म्हणायचं नाही तर काही. हा
खायला लागतंय म्हणल्यावर कशाचा त्रास आहे?
अजून खायला लागतंय, पण तुला आम्ही गिळायला काय असं म्हणतोय का आम्हाला लईच अर्जंट लागतंय, आत्ताच्या आत्ताच पाहिजे
नाही अहो तुमचं नाही हो काय, पण पोरांना शाळेत जायचंय, तुम्ही इरबळ जरी नाही जेवला तरी नाही मला काय अडचण.
असं आहे का?
हो
बर, रेशमाच्या चालल्यात चपात्या किती झाल्यात आता? गार झाल्या परत खाऊ वाटत नाही. मी जेऊ का आंघोळीच्या आधीच? होय का?
का सकाळी धरून काय कुठं गेलता वय? का आंघोळ पण नाही होय झाली?
अगं आंघोळ म्हणजे माझं महत्वाचं काम चाललं होतं का.
हो, ते आंघोळ करून करायची असतात महत्वाची कामं, तसली पारुशी तोंड घेऊन नसतात करायची.
तसं नाही, त्याला काय पारस तोंड न धावताच काम करायचं होतं ना मला.
तेच ना, आपली रोजची सवय.
काय सवय
नेहमी माणसाने स्वच्छ आंघोळ ही करून मस्त हे करायचं असतं, पण आमची अरा रा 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 लय अवघड आहे. ज्ञानेश्वरी उरक पाडदिशीने.
सारखी नेनीला काय नाही काय काम सांगते, मग मला डा कॉमेडी हिडिओ सुचते. तर
मग तिला नको का काम सांगायला?
तसं नाही, सारखी ज्ञानेश्वरी असं ज्ञानेश्वरी तसं.
तिची हाताजोगी तिची तिला काम जेवढी जमते तेवढी मग सांगाय नको वय.
लेकराला लय त्रास देते का तू कवाय ते लागा लहान आहे अजून.
ओके. मग लहान असलं मग एवढं तेवढं काम केलं मग काय बिघडतंय बे.
काय केली भाजी?
शेवग्याची शेंग.
शेवग्याची शेंग केली का?
हो.
बर, शेवग्याची शेंग केली आज.
पोरग गेला असं दूध घालाय.
हो, पोरगा गेलाय दूध घाला. चिवीन हिन कुठे गेली काय जण?
तिचं शाळेचं उरकत असन ती आता शाळेचा टायमिंग झालाय चिऊची साडे दहाला शाळा
वाव, शेवग्याची भाजी कोणा कोणाला आवडते खरं सांगा, खरं सांगा. शेवग्याची भाजी तुमच्या इकडे शेवग्याचीच म्हणतात का दुसरं काय म्हणतात त्याला?
सगळीकडे शेवगाच नाव आहे.
असं आहे का शेवगाच का? बर, संध्या बहुतेक कामाला गेलेलं दिसतोय बरं का. संध्या तर काय घरी दिसत नाही. ला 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 ला. आला डॉन तर आला. किती मिनिटात आला? नॉनस्टॉप व्हिडिओ आहे मित्रांनो, कट सुद्धा केला नाही. मला वाटतं सहा मिनिटात आणण्यात दूध घालून आला.
जवळच आहे की, जवळच आहे इथनं.
हा लई झटका केला.
तीनशे मीटर तर तीनशे नसेल, शंभर दोनशे मीटरच असेल.
अरे अर्धा किलोमीटर भरेल बा, दोनशे नाही, दोनशे तीनशे मीटर भरेल. हा तीनशे मीटर म्हणजे एक किलोमीटर झालं. दो
हजार हजार मीटर म्हणजे एक किलोमीटर पप्पा.
हा की हजार मीटरचा नाही, हजार फुटाचा बाळा.
आता माझं हे करताना तुम्ही गप्प.
हा नेमकं कसं आहे गणित? तुम्हाला शाळेत कसं शिकवतात सांग.
आम्हाला शाळेत शिकवतच नाही ते.
पण तुला कळतंय का नेमकं मीटर कसं काय, किती मीटरचा एक किलोमीटर, ते फायनल माहिती आहे का तुला?
अहो एक हजार मीटरचा एक किलोमीटर
असं आहे का? नाही चुकत असेल बा, नीट बघ.
का
कोण सांगितलं तुला?
एक हजार टन म्हणजे किती र?
कुणी नाही सांगितलं मला. काय
एक हजार टन म्हणजे
बरं एक क्विंटल म्हणजे किती अन्याय?
एक हजार टन नाही, एक हजार किलो म्हणजे एक टन बाबा.
एक क्विंटल म्हणजे किती?
आणि त्याला कळतं की एक क्विंटल दहा हजार
एक क्विंटलचा किती किलो? एक क्विंटल मध्ये किती किलो येतं?
अ, दहा नाही.
शाळेत शिकवले का नाही? एक क्विंटल मध्ये किती बा?
गप्प बसा तुम्ही, मला ते क्विंटल बिंटल मी नाही बघत.
काय पाण्याचं करतोय, काय करतोय म्हणे?
माझं तुम्ही डोकं हलवू नका.
बरं घे थोडं गरम धुयची का? एक क्विंटल शंभर किलोचा एक क्विंटल बाळा.
आणि एक हजार किलोचा एक टन ना,
हा एक हजार किलोचा एक टन. बरं असं नाही,
मग मी काय म्हणलेलं? आणि हजार मीटर एकच किलोमीटर की तसं कशाला फिरवतं का नाही?
आता कमालच झाली गड्या.
अ, काय
जाऊन दे, तुला बोलण्यात मजा नाही.
तुम्ही कमेंट करून सांगा कसं आहे नेमकं की हजार अं, फूट म्हणजे किती किलोमीटर? होय रेश्मा, रेश्माला माहिती आहे का
मला नाही माहिती. मी नाही रस्त्याची कामं करायला.
किती मीटरचा एक किलोमीटर?
मला नाही माहिती.
नाही का? बर, तिला नाही माहिती. बरं, तुम्ही कमेंट करून सांगा कोणाला माहिती आहे, बघू आपण. मला माहिती आहे पण मी सांगणार नाही. <laughs> अगं मी सांगितलं हा
होय हो पप्पा, एच एम टी म्हणजे
एच एम टी म्हणजे
हा. काय?
H M T
सूर्य हा ते सूर्यकांत.
H M T हा मूर्ख.
हा. नाही.
एच म्हणजे हा, एम म्हणजे मूर्ख आणि टी म्हणजे टुकार.
नाही. नाही, एच एम टी एका ह्याचं ता एका ह्याचं नाव आहे.
कसे?
तुम्ही सांगा की एका ह्याचं जात आहे पदार्थ नाही, पदार्थ नाही, धान्यांमध्ये जात आहे ती.
नाही मला माहिती बा कसलं धान्य.
तांदूळ ते तांदूळ.
बरं असं बरं असू दे. चला, माझं पाणी तापलंय, मी आंघोळ करतो सकाळ सकाळ जाऊन दे, असू दे. ला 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 हो गरम झाले. चला, आठ साडेआठ वाजल्या आणि कॉमेडी व्हिडिओ तयार करतो बघा.